कोपरगाव शहरातील अंबिकानगर आणि प्रभाग क्रमांक पाच येथील नागरिक गेल्या दोन वर्षांपासून रस्ते गटारी आणि आउटलेट संबंधित तक्रारी व निवेदन वेळोवेळी नगरपालिका प्रशासनाकडे सादर करत आहे मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे सदर भागात गटारीतील पाणी साचल्यामुळे रस्त्यांवर मोठमोठे खड्डे निर्माण झाले आहेत यामुळे वाहनधारकांना अपघातांचा सामना करावा लागत आहे तसेच साचलेल्या पाण्यात डासांची संख्या वाढल्याने डेंग्यू मलेरिया यांसारख्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे परिणामी नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे नागरिकांचे म्हणणे आहे की नगरसेवक आणि नगराध्यक्ष नसल्यामुळेच ही कामे थांबली आहेत का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे आरोग्य आणि सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे भविष्यात यामुळे कुठलीही जीवितहानी झाली तर त्यास पूर्णपणे नगरपालिका जबाबदार राहील अशा तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया नागरिकांकडून दिली जात आहे याचबरोबर नागरिकांनी पालिकेला दहा दिवसांची अंतिम मुदत दिली असून या कालावधीत काम सुरू न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी संतप्त नागरिकांनी दिला आहे आज आम्ही नगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक पाच सर्व नागरिक या ठिकाणी आलतो सर्वात महत्वाचा मुद्दा हाय की फक्त पायाभूत सुविधांसाठी आमच्याकडे गटारी नाही रस्ते नाही पिण्याचं पाणी पण वेळेवर येत नाही आतापर्यंत आम्ही बावीस बावीस वेळेस अर्ज आहे बावीस वेळेस मागच्या साडेतीन वर्षापासून एक पत्र सीओमओला दिलंय एक पत्र पीओमओ ला दिलंय नगरपालिकेच्या प्रशासकांनी त्यांना सुद्धा कॅरेची टोपी दाखवली म्हणजे सीएम पी एम यांना काही घेणं नाही देणं नाही सामान्य नागरिकांनी सीएमना देणं घेणंच नाही राहिलं आमच्या अंबेदनगर आम भागामध्ये ओपन ड्रेनेज ओपन ड्रेनेज ही संकल्पना तरी राहील आता पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य ओपन ड्रेनेज आणि ते वीस वीस फुटाचे खड्डे करून करून ठेवले तिथं आता उन्हाळ्याच्या ज्या सुट्ट्या लागल्यात तिथं जर लहान मुलं खेळताय सगळे हो ना हो एखादी घटना घडून गेली जबाबदार कोण राहील कोणीही मानावर घेत नाही मागच्या तीन साडेतीन वर्षापासून आम्ही फक्त अर्धा देतो अर्धा देतो बाकी याच्या काहीच करत नाही आता नेमकं करायचं का नगरपालिकेची घरपट्टी वा असे वसुलीला अशी यायचा का वीस पंची डायरेक्ट यांना विनंती आहे मुख्य अधिकारी साहेबांना पण आणि प्रशासनाला पण काही निर्णय घ्या करा नाही या घटना घडून गेल्यानंतर काय करणार याला जबाबदार फक्त कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि प्रशासक दिलं त्यांनी सांगितलं दहा दिवसात आम्ही हे सगळं करतो बघू दहा दिवस झाले तर ठीक नाही तर मग सगळं आंबेगा नगर आणि प्रभाग क्रमांक पाच किती नगरपालिकेत येऊ आणि इथंच रो आम्ही तीन वर्षापासून तीन साडेतीन वर्षापासून नगरपालिकेत नगर नगराध्यक्ष नगरसेवक नाही सध्या कारभार सगळा मुख्य अधिकारी साहेबांकडे याच्या मागे वार्डात प्रत्येक वार्डात पन्नास टक्के नगरसेवक असताना पन्नास टक्के तरी कामं होत होते परंतु आता सध्या दीड दोन वर्षापासून आमच्या वार्डात प्रभाग क्रमांक पाच नवीन याच्यामध्ये कुठलंही काम झालेलं नाही आरोग्याशी निगडित असलेले प्रश्न गटार आहे आमच्याकडे अंबिकानगरची नगरीची जी गटार आहे याचे म्हणजे अक्षरशः इतकी दुर्दशा झालेली का आरोग्य म्हणजे डायरेक्ट धोक्यात आहे आमच्या सर्वांचं दासांचं साम्राज्य पसरलेलं आहे घरांमध्ये गाठारचं गा, डायरेक्ट चेंबर उफाळताय डायरेक्ट अशी परिस्थिती एवढं करून सुद्धा आम्ही शिवसाहेबांना वारंवार तक्रारी दिलेल्या आहे दोन वर्षापासून तक्रारी दिलेल्या आहे पण त्याचा पाठपुरावा करून सुद्धा आमचं एकही काम झालेलं नाही आता आम्ही आम नगर गरीब नगर मधले रहिवाशी सगळे इथं आलो होतो त्यांना दहा दिवसाचं आम्ही अल्टिमेट दिलंय जर आमची कामं नाही मार्गी लागले तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आज आम्ही अंबिका नगर साहेब प्रभाग क्रमांक पाच मधील सर्व रहिवासी आलो तर मी अत्यंत संतप्त आणि माध्यमांद्वारे नगर परिषदेला कळू इच्छितो की गेल्या काही दोन तीन वर्षापासून आम्ही जे इथल्या आमच्या प्रभागामधल्या ज्या मूलभूत सुविधा त्याचा पाठपुरवठा करतोय आणि नगरपालिकेने दरवेळेस त्याला उडा उडीचे उत्तर दिले या यावेळेस करणार नाही निधी नाही सध्या काय म्हणतात त्याला आचारसंहिता अशी उडाउडीचे उत्तर देऊन आम्हाला निस्त एक निवळ गाजर दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय आता या होऊन पंचाहत्तर वर्ष देश सगळीकडे अमृत वर्ष साजरा करत असताना तरी इथल्या सामान्य नागरिकांना रस्ते गटार रस्ते प्राथमिक आरोग्य हो यासाठी जर झाटावं लागत असेल तर यासारखी मोठी गोष्ट या, या देशावर नगरपालिकेवर किंवा महाराष्ट्र आज महाराष्ट्र अत्यंत प्रगतीशील असणार राज्यावर ही फार मोठी शोकांतिका आहे तर नगरपालिकेने याच्यावर लवकर लवकर कारवाई करून लवकर लवकर मार्ग लावा कारण सध्या झालं काय नगरपालिका भरमसाठा अशी मोठ्या प्रमाणे कर, आकारणी करते त्याच्यावर बारा टक्के शास्ती लावते जर भरला नाही तर डायरेक्ट नळ कनेक्शन कट करते किंवा जप्तीची नोटीस आणते पण या सगळ्या सोयीसुविधा यांचा पाठपुरावा करताना किंवा नागरिकांना त्या सोयीसुविधा सुविधा देतात ते नगरपालिका झोपलेली असते का त्यांनी या पण या गोष्टीचा विचार केला पाहिजे आज जर आपण ग्रामीण भागात जर बघितलं इथल्या ग्रामीण भागात अत्यंत प्रगतीशील तिथे कॉन्क्रीट हो रोड आहे गटर आहे अंडरग्राऊंड गटर आहे रोड रोडचे स्ट्रीट लाईट आहे पण इथल्या नगरपालिकेमध्ये स्ट्रीट लाईटची समस्या आहे गटरची समस्या आहे रोडची समस्या आहे आरोग्याची समस्या आहे नळ कनेक्शनची पण समस्या आहे जर तुम्हाला होत नसाल तर तुम्ही सर राजीनामा द्या ना तुमच्यापेक्षा पण अत्यंत हुशारचे अधिकारी आहे अशा अधिकारी होतखुर मुलं आहे जे सध्या तयार होत आहेत त्यांना संधी द्या ते काम करते तुम्हाला जर एवढा आश्वास एवढे अर्ज देऊन जर तुम्ही जर काही कोणत्या प्रकारची जर तक्रार सिरियस होत नसाल तर या गोष्टीचा काय उपयोग होणार आहे तुम्ही सरळ आमच्या एरियाला एक तर ग्रामीण भागात म्हणून घोषित करा ग्रामीण भागात तरी आम्हाला पंचायत समितीमार्फे निधी भेटून आम्ही आमचे स्वतःची प्रगती साध्य करू जर नगरपालिकेकडून होत नसेल तर सर तुम्ही आम्हाला ना ग्रामीण भागात टाकून द्या नाही तर मग एक करा आमच्याकडून कोणत्याही प्रकारची कर वसुली करू नका असं करा जर तुमच्याकडून कामच होत नसेल तर कोणत्या प्रकारची कर वसुली आमच्याकडे करू नका सरळ सरळ कर वसुली माफ करून टाका तसंच प्रभाग पाच क्रमांकामध्ये अजून नळ कनेक्शन आलेलं नाही मजीत साईडला आणि रोड पण गेल्या वर्षी रोड बनवलेला आहे खडीमुरमाचा अक्षरशः एका महिन्यामध्ये रोड उकडला गेलेला आहे रस्ते पण येत्या मंजूर होत्या रस्ते बनवता त्याला वर्ष कोटिंग लेअर दिलेलं जाते अर्धवट रस्ते बनवता साईड निमुरुम टाकली निघून जातील हा सरळ सरळ नगरपालिकेचा भोंगळा कारभार चालू आहे याला कुठं तरी वचक बसलं पाहिजे याच्यावर कुठं दंड असला पाहिजे या गोष्टीचा अगोदर तरी काय पन्नास टक्के कामं होत्या पण जसं प्रशासकीय शासन लागल्यापासून भोंगळा कारभार चालवलेला आहे ज्या ज्या भागामध्ये नगरपालिका नागरिकांनी कधी अर्ज दिला नाही तिथले ना मंजूर होते पण जिथे लोक तीन, तीन तीन चार चार वर्षापासून अर्ज देऊन त्यांच्या चपलं पाहायला चपलं राहिलं नाही तर त्यांचे काम मंजूर होत नाहीये म्हणजे असा अर्थ समजायचा की नगरपालिकेला त्या प्रभागामधून चिडून काहीतरी मलिज असेल त्याच्यामुळे त्यांनी तिथले काम ते मंजूर करते ना आम्ही जे चार वर्षपासून आम्ही हेर फाटा मारवायला चक्रा मारवायला चपला राहिले तर त्याचं काही त्यांना घेणं देणं राहिलेलं नाही तर, तर माझी एक सगळ्यांच्या नागरिकांची होती एक विनंती आहे उद्या जर कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली तर याला सर्व नगरपालिका नगरपालिका जबाबदारी कारण काय होतंय चार महिने आता पावसाळा चालू होतोय चार महिने नगरपालिका पावडं घेऊन सुद्धा कुठे येत नाही सरळ सरळ त्या पावसाळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचं काम होत नाही तर माझी नगरपालिकेला कळकळीची विनंती आहे शिव साहेबांनी आम्हाला दहा दिवसाचा अल्टिमेटम दिलाय जर या दहा दिवसात काम झालं नाही तर आम्ही सर्व रहिवासी आमच्या आम नागरिकांच्या ना। साऱ्या गटरीचं पाणी आणून सोडलं आम्हाला बाहेर बसता येत नाही घरात सुद्धा जेवणाच मामूर जेव्हा सुद्धा येत नाही मामूर वाश येतो घरामध्ये लहान लहान पोरं आहे आमच्या आजारी पडात्या संध्याकाळी बाहेर बसता येत नाही इतके डाशे आहे घरामध्ये पावसाळ्यात अक्षरशः पाणी आमच्या घरापर्यंत येतं पुढं सारा गटरीचं आख्या वरच्या वरती वर तिन्ही चारही लाईनीच पाणी आमच्या घरा पुढे राहतं फार आमच्या दारच पाणी येतं ते गटरीच आमची पोर आजारी पड राहील लहान लहान मथारे माणसं घास मरणाची आहे मरणाची पोरांनी सोडली वास जास्त येतो वासाला ब जेवायला जरी बसलं तरी असं बसवत नाही खूप लक्ष भी द्यायना कार्यक्रम नाम झाला बाहेर जेवणा माणसं बसता दोन चार ठिकाणी कंप्लेंट केल्या कोणी लक्ष द्यायला त्याला घरपट्ट्या भरतो नळ भरतो सगळ्या करतो तरी आम्हाला इतका त्रास आहे आमच्याकडे कोणी लक्ष द्यायला नाही काही नाही आमच्याच घरा पुढे वरतून आलेलं सात हजार रुपये लावून आम्ही जेसीबी लावून रस्ता केलं म्हणून आम्हाला रस्ता नाही गटर नाही आणि व्हायलाच पाहिजे तरच मतदान होणार नाही तर मतदान करणार नाही आम्ही इथे कुणीच आम्ही सगळे एकी करणार आहे एवढी